आद्य सद्गुरूंना स्मरण करून वीरशैव महामता स्थापनाचार्यवर्य जगदादी जगद्गुरु रेणुकादी पंचाचार्य बसवादी प्रमथगण मन्मथादी शिवसंतगण तसेच जगातील समस्त संत महात्मा दार्शनिकांना श्रीमठाचे मूळ कर्तृ संजीवनी समाधी साष्टांग प्रणिपात करून प्रतिवर्षाप्रमाणे चालणारा हा सुहासिनी कार्यक्रम त्या निमित्तानं होम हवन श्रीयंत्रावर कुंकुमार्चन या सर्व कार्यक्रमामध्ये उपस्थित असून तुम्हा सर्वांना दर्शन आशीर्वाद देण्याकरिता आलेले आत्मीय मित्र षटस्थल ब्रह्म सिद्धलिंग शिवाचार्य महाराजांना प्रणाम करून, तसेच आजचा हा कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्तानं प्रसाद स्वीकार करण्याकरिता आलेले सर्व मुखेड शहरातील प्रतिष्ठित मंडळी, प्रतिवर्ष प्रत्येकजण एक एक यजमान म्हणून सेवा करत असतात. तसं या वर्षाची सेवा आपला कुराडे परिवारकर या वर्षाची सेवा आहे, अशी सेवा रुजू केलेले कुराडे परिवार व नांदेडवरून आले सर्व शिष्यमंडळी आणि उपस्थित सर्व सुहासिनी माता भगिनी नवतरुण. खरं म्हणजे आत्ता दिवस असं वाटत होतं की कार्यक्रम होते का नाही. सकाळीपासून सगळ्यांचे लक्ष होतं पाऊस कधी थांबतात कधी थांबतात. 9 वाजेपर्यंत काही पाऊस थांबले नव्हतं, पण तरीसुद्धा 10च्या नंतर वातावरण चांगलं झालं आणि संख्या देखील ते चांगलं आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त संख्येनं सर्वजण आला. तर असे चांगला कार्यक्रम होत असताना काही गोष्ट बोलावंच लागतो, म्हणूनच मी एक 5-1 मिनिट तुमच्यासमोर बोलावं म्हणून वेळ घेतलेले आहेत. महाप्रसाद तयार आहेत, फक्त कोणी घाई गडबड न करता सर्वांना व्यवस्थित प्रसाद भेटणार आहे. आणि लहान लहान लेकराला थोडासा सांभाळा आणि सर्वांनी इथं आजचा कार्यक्रम खास महिलांसाठीच आज कार्यक्रम असल्यामुळं एकमेकांनी एकमेकाला सहकार्य करायचा आहे. मग या गेल्या अनेक वर्ष श्रीमठामध्ये कोजागिरी पौर्णिमेचा हा सोहळा चालतो, या निमित्तानं सुवासिनी पूजन चालतो. मग सुवासिनी पूजन करत असताना अनेकांना प्रश्न पडतो, सुवासिनी पूजन का करायचं? दसरा प्रतिवर्ष येतो, दसऱ्याला 9 दिवस देवीचं पूजा आराधना आम्ही करतो आणि नंतर कोजागिरी पौर्णिमेला सुवासिनी पूजनाचे कार्यक्रम अनेक ठिकाणी होतो.
कारण दसरा आणि 9 दिवसाचा या त्या कार्यक्रमामध्ये मात्र तुम्ही सगळेजण व्यस्त असतात. 9 दिवस तुम्हाला वेळ भेटणारा नाही, कारण सगळ्यांना वाटतो की माझा उपवास आहे, माझा मौन आहे, मी त्रिकाळ पूजा करतो. काही लोकांना वाटतो की मी एवढा देवींना दर्शनाला जाणार, आपले गावात देवी बसवलेले आहेत, गल्लीत आहेत, माझा आरती आहे, पूजा आहे, आणि या सगळ्यांच्या बरोबर सुद्धा एक नवीन सुरू झाला तर आम्हाला दांडिया खेळायला जायचं आहे. मग ह्या पूजा पाठाच्या बरोबरही सुद्धा तुम्ही पुढे जाऊन काय करता, थोडाफार विरंगुळ म्हणून तुम्ही सायंकाळी खेळायला जाता. मग असा व्यस्तता असताना तुम्हाला हा कार्यक्रम ठेवला तर संख्या कमी जास्त होईल, तुमचे गैरसोय होईल, म्हणून गेले 7-8 वर्षापासून कोजागिरीचे दिवस आम्ही निवडलेले आहे. आणि कोजागिरीच्या निमित्तानं बहुसंख्यानं संपूर्ण जंगम समाजातील सवासिनींना आम्ही आज इथं बसवलेलं आहे. काही लोकांना प्रश्न पडत असेल, जंगम समाजच का, तर ह्या हिंदू समाजामध्ये ब्राह्मण आणि जंगमाला महत्त्व दिलेले आहे. एक जंगमाचा बाईला तुम्ही वटी भरला, त्याचा तुम्ही प्रसाद त्यांना म्हणजे त्यांना भोजन करू दिलं तर खऱ्या अर्थानं पूर्ण त्या तिन्ही देवीचा अवतार एकच ह्या सवासिनीमध्ये असते, म्हणून त्या जंगमाची सवासिनीला महत्त्व दिलेले आहे. आणि हे फक्त जंगमाची सवासिनी नव्हे तर या जगामध्ये जे कोणी सवासिनी आहे त्या प्रत्येक सवासिनीला आपण काय म्हणतो, देवीचा अवतार म्हणूनच पाहत असताना आज मात्र सर्वांनाही सोपा व्हावा म्हणून आज गेले अनेक वर्ष चालणारा हा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमामध्ये फक्त पूजापाठ पूजापाठ एवढा चालत होता, परंतु या वर्षी मात्र थोडासा बदल करून 3 दिवसीय योग शिबिराचे कार्यक्रम ठेवलेलं होतं. मुखेड शहरातला जवळजवळ 100 ते 125 महिला मंडळांनी योगाचे तुम्ही अभ्यास जे काही केलं त्याच्यामध्ये आपले संध्याताई मडदेवर तुम्हा सर्वांना मार्गदर्शन केलेले आहे. तर लक्षात घ्या, या भारतीय संस्कृतीमध्ये कुटुंब व्यवस्थेला महत्त्व दिलेले आहे. एक कुटुंब चांगला राहिला, कुटुंबामध्ये प्रत्येक व्यक्ती, स्त्री असेल, पुरुष असेल, आई वडील असेल, मुलं असेल, या सर्वजण व्यवस्थितपणे राहायचं असेल तर पहिल्यांदा आरोग्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. म्हणून कुटुंबामध्ये एखादा मालकाचं तब्येत बिघडलं, मुलांचं तब्येत बिघडलं तरी सुद्धा तुम्ही सर्व काही घर घेऊन जातो, परंतु त्या घरामध्ये एक महिला म्हणून, एक बायको म्हणून, एक आई म्हणून, एक बहीण म्हणून तुम्ही आजारी पडलं, तुम्ही अनारोग्य झालं तर अख्खा घर काय होतो. आता मी सांगण्यापेक्षा अनुभव तुम्हाला चांगला आलेला आहे. घरामध्ये तुम्ही बिमार पडला तर अख्खा घर काय राहतो, उपाशी राहतो. वेळेवर त्यांना चहा सुद्धा भेटत नाही. मग किती अवघड आहे परिस्थिती पहा. कारण आपला ह्या भारतीय संस्कृतीमध्ये जे काही कुटुंब व्यवस्था आहे, कुटुंब व्यवस्थावरच आज सध्याच्या परिस्थितीमध्ये काम करायची वेळ आलेली आहे. कारण आपला हिंदू समाजमध्ये कुटुंब व्यवस्था फार बिघडत चाललेल्या आहेत आणि ह्या कुटुंब व्यवस्था बिघडत असताना आपल्या कुटुंबामधला प्रामुख्याने जे काही महिला आहे त्या स्त्रियांचं देखील आरोग्याची काळजी घेणं देखील तेवढाच महत्वाचं आहे.
म्हणून या 3 दिवसीय शिबिरामध्ये संपूर्ण महिलांना सकाळी तुम्ही पहाटे 5ला उठून योगासन किमान रोज 1 तास योगासन केलं तर तुम्ही अजिबात आजार पडणारच नाही. म्हणून आजारच नाही पडलं तर दवाखान्याकडे जायचा वेळ पडणार नाही, गोळ्या खायचा वेळ पडणार नाही. म्हणूनच काय करायचं, आजारच पडायचं नसेल तर तुम्हाला गोळ्या बिळ्या खाऊन परेशान होण्यापेक्षाही आरोग्यानं राहायचं असेल तर एकमेव आहे तो म्हणजे योगासन आहे. म्हणूनच सांगितलं ना, करो योग रहे निरोग. योग केला तर निरोगी हा माणूस राहू शकतो. म्हणून आपला हा महिला निरोगी राहायला पाहिजे म्हणून 3 दिवसीय शिबिर घेतलेले आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये मुखेड शहरामध्ये एक मोठ्या संख्येनं पतंजली योग समितीचे आपले वीरभद्र स्वामी आहेत. गेल्या अनेक वर्ष या मुखेड शहरामध्ये पतंजली योग पीठाच्या माध्यमातून बाबा रामदेवाचा सानिध्यामध्ये राहून आलेले वीरभद्र स्वामी असेल, ते गेले अनेक वर्षी ह्या मुखेड शहरामध्ये योगासनाची चळवळ त्यांनी उभा केलेली आहे. त्याच्यामध्ये गेल्या 2-3 वर्षामध्ये संध्याताई सुद्धा स्वामी रामदेव बाबांच्या योगपीठामध्ये राहून त्यांनी सलग 3 वर्ष त्या ठिकाणी राहिले आणि चांगला संपूर्णपणे एक नॅचरोपॅथी म्हणजे लक्षात घ्या, आजार पडण्याच्या अगोदर काय करायचं तेही सांगतात. आजार पडल्यानंतर गोळ्या खाण्यापेक्षाही आजार पडल्यानंतर तुम्ही जे काही आयुर्वेदिक पद्धतीनं म्हणजे त्याला पंचकर्म असेल किंवा तुम्हाला योगासनाच्या माध्यमातून प्राणायामाच्या माध्यमातून तुमचे रोग बरं करायचा असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे. तर आज आपल्या भागामध्ये सोय झालेली आहे, तो म्हणजे बारळे येथे संध्याताईने नॅचरोपॅथिक सेंटर ओपन केलेले आहे. म्हणजे नैसर्गिक पद्धतीनं तुमचा जे काही आजारावर उपचार करण्यासाठी आज तिथं आपले संध्या ते पूर्ण वेळ तिथं आज राहिलेले आहे. म्हणून तशी संध्याताईला षण्मुख आणि दोघंही नवरा बायको, संध्याताई आणि षण्मुख दोघंही नवरा बायको आज पूर्णपणे या योगावर आणि या आजार पडू नये म्हणून आयुर्वेदिक पद्धतीने संपूर्ण या बारळे शहरामध्ये देखील एक चांगला उपक्रम हाती घेऊन नित्य नियमानं सलग 2 वर्ष एकही दिवस न खंड पडता त्या ठिकाणी रोज योगासन चालू आहे. अनेक लोकांना जे काही उपचार आहेत त्या उपचार देखील त्या ठिकाणी त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर सर्व महिला मंडळींना मी एक आवाहन करतो, तुम्ही आजार पडल्यानंतर अनेक गोळ्या खाण्यापेक्षाही तुम्ही त्या संध्याताईशी तुम्ही संपर्क करावा. तुमच्या आजारावर एक आयुर्वेदिक पद्धतीनं अनेक चांगल्या रीतीतून तुमचे रोग बरे होण्याकरिता आयुर्वेदिक पद्धती सर्वांनी वापरलं पाहिजे अशा ठिकाणी आवाहन करतो. जास्त वेळ न बोलता आजचं जे काही यजमान म्हणून आज कुराडे परिवाराने या वर्षाची सेवा केलेली आहे. सहज हे सुद्धा आपलं जे काही महिला मंडळ प्रतिवर्ष या कार्यक्रमासाठी सेवा करणारे आपले महिला मंडळ आहे मुखेड शहरातले सर्व महिला मंडळमधलं जे काही अनिताताई बंडे असेल, अनिताताई पाटील असेल, त्या सर्वांनी मिळून एक दोघीचं नाव घेतो म्हणजे दोघीच नाही तर त्यांना सहकार्य करणारे भरपूर लोक आहेत हातभर. मग सगळ्यांची नावं घेण्यापेक्षा एक दोघी जण पुढे असेल तर त्यांना सहकार्य करणारे सगळेजण मिळून काय केलं तर प्रतिवर्षी ह्या कार्यक्रमामध्ये तन्मन धनातून त्यांनी सगळेजण सेवा करत असतात.
त्याच्यामध्ये या वर्षी अनिताताई पाटील मला काही नाही काही तर माझा सेवा व्हावा म्हणून त्यांनी जे काही तुमच्या समोर प्रसाद येतो ना त्याच्यामध्ये गुळाची सेवा देखील अनिताताई पाटील घेतलेली आहे. म्हणजे वेळही देणार आणि झाले थोडं सेवाही करणारे आपले हा महिला मंडळ असल्यामुळं त्यांच्यासोबत एक मिटिंग झालं. त्या मिटिंगमध्ये त्यांना म्हटलं या वर्षी कसं करायचं, त्यांनी लगेच ठरवले आणि त्या ताई म्हणणे म्हटलं नाही आपला काकू वगैरे आहेत, मी कुराडे त्यांना बोलतो म्हटले. त्यांनी संपर्क केला रे केला, त्यांनी एकही मिनिट न बघता लगेच सांगितले की आमचं तयारी आहे. मग बघा किती सुंदर व्यवस्था. आम्ही तर तुम्हाला फक्त ओटी भरत असताना नारळ हातात देत येतो, परंतु आज बघा या वर्षी सर्वांना एक पिशवी तयार करूनच त्यांनी आणलेली आहे. म्हणजे लक्षात घ्या किती व्यवस्थितपणे सगळ्यांना व्यवस्थित तुमची सेवा देखील आज कुराडे परिवाराने केलेली आहे. आज नांदेडमध्ये त्यांची सोबत आले सर्व सहकार्याने खूप व्यवस्थितपणे आज तुम्हा सर्वांची सेवा केलेली आहे. तर प्रतिवर्ष येणाऱ्या वर्षभरामध्ये सर्व महिला मंडळांनी काही गोष्टी लक्षात ठेवा. तर तुमच्या घरामध्ये कुटुंबामध्ये तुम्ही चांगला राहिला तर तुमचे कुटुंब चांगला राहतो. म्हणून तुम्ही बिमार पडू नका. बिमार पडण्याच्या अगोदर सुदृढ राहा. त्याकरिता महत्वाची गोष्ट सांगून जातो, आठवड्यामधला एकच उपवास करा, जास्त उपवास करू नका. किती लोकांचे उपवास आहे आठवड्यामध्ये? सोमवार आहे, मंगळवार आहे, काही गुरुवार आहे, काही शनिवार आहे. मग लक्षात घ्या, सर्व महिला मंडळाला सांगतो, आठवडाभरामध्ये एक दिवसाची उपवास करा. सर्व उपवास सोडून टाका. उपवास केल्याने फार काही फरक पडते अशातलं थोडाफार पुण्य भेटेल, परंतु जास्त मात्र तब्येत बिघडल्याशिवाय राहत नाही. म्हणून तब्येत बिघडून उपवास करण्यापेक्षाही सुद्धा काय करा, आठवड्यातला एकच तुम्ही जे काही कुलदेवताचा प्रति एक दिवसाची उपवास ठेवायला पाहिजे. बस एक दिवस उपवास ठेवा, बाकी पूर्ण वेळ स्वतः तुम्ही पोटभर जेवण करा आणि संपूर्ण कुटुंबाला जेव घाला. कारण खऱ्या अर्थानं तुम्ही तिथं काय आहात, अन्नपूर्णा आहात. अन्नपूर्णा आहे म्हटल्यानंतर स्वतः देखील तेवढाच स्ट्रॉंग सुद्धा राहायला पाहिजे. म्हणून सर्व महिला मंडळांनी ह्या पद्धतीने वर्षभरामध्ये तुमच्या घरामध्ये आपलं आपलं कुलदेवताचे स्मरण, कुलगुरूंचं स्मरण, आपण हिंदू आहोत म्हणून त्या पद्धतीने सर्व देवदेवतांचं पूजा पाठ करत करत स्वधर्माचे पालन सर्व महिला मंडळी करावा. तुमच्या मुलावर चांगले संस्कार करावा. घरामध्ये येणाऱ्या सर्वांना देखील असं वाटलं पाहिजे, घरात आले आले त्या आलेल्या मंडळी तुमच्या घरात आल्यानंतर वाटलं पाहिजे हे घर म्हणजे फक्त घर नाही, तर हे घरामध्ये देवदेव करणारे मंडळी आहेत, हे साक्षात कैलास आहे असं सर्वांना भास झाला पाहिजे. तसे घरामध्ये तुम्ही सर्वपणे सर्व वातावरण शुद्ध ठेवण्याचे प्रयत्न सर्व महिला मंडळाने करावे अशा ठिकाणी सांगून या आजच्या दिवसाची सेवा करणारे कुराडे परिवार आणि उपस्थित तुम्हा सर्वांना आई जगदंबा. आणि या वर्षी बघा योगायोगाने न मने न ध्यानी विश्व हिंदू परिषदेचे एक कार्यक्रम होता, शिर्डीला आमंत्रित केले, जायचं ठरवलं, परंतु आपले देवणीकर महाराज म्हणले शिर्डीपर्यंत आम्ही चाललो तर सप्तशृंगीचे दर्शन करून यायला काय हरकत आहे.
मग मी आपले सोनपेठकर महाराज असेल, आपले अजून आलमेलकर महाराज मित्रांना आम्ही संपर्क केला, त्यांना अडचणी आल्या तरी सुद्धा आम्ही दोघंही मिळून काय केलं, सप्तशृंगीला गेल्यानंतर बघा सप्तशृंगीचे दर्शन एवढं जवळचं झालं, अनेक लोक इथं गेलेलं असेल तर लक्षात आले सप्तशृंगीचे दर्शन करणं एवढं सोपं नाही, कारण भयानक गर्दी आणि पूर्ण माळावर असल्यामुळं अवघड आहे. परंतु तिथं मात्र संपर्क चांगला झाल्यामुळं सहज गेल्या दिवशी सप्तशृंगीचं दर्शन झालं. आजचं जे काही कुंकुम अर्चन झालेलं आहे तर त्या सप्तशृंगी मातेकडून आणलेलं जे काही कुंकुम आहे त्या कुंकुमाची कुंकुम अर्चन इथं झालेली आहे. पण तो कुंकुम सर्व सवशिल्लक त्यांनी आज इथं लावण्यात आलेला आहे. आणि तुमचा बाकी जे काही महिला मंडळ आहे तुमचा प्रसाद झाल्यानंतर सर्वांनी इथं जे काही तिन्ही देवीचं प्रतिष्ठापित केलेलं आहे आणि या ठिकाणी दर्शन करा, कुंकू सर्वांनी आपल्या सोबत घेऊन जावा, कारण आज सप्तशृंगीचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून या वर्षीची जे काही सेवा आहे सहज केले तुम्हा सर्वांना त्या माते सप्तशृंगीचा आणि समस्त संत महात्म्याचा कृपा आशीर्वाद सर्वांचा मस्तकावर असून या ठिकाणी शुभ आशीर्वाद देतो आणि थांबतो. शिवम भूयात. सांब जय नमः पार्वतीपते शिव हर हर. सगळेजण दोन्ही हातवारी करून भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, हर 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 हर.